राज्याच्या किमान तापमानात चढउतार होत असले तरी उत्तर महाराष्ट्र, उत्तर विदर्भात थंडीचा कडाका कायम आहे. धुळे आणि निफाड येथे थंडीच्या लाटेसदृश्य स्थिती आहे. आज 13 जानेवारी रोजी राज्याच्या किमान तापमानातील चढ उतार कायम राहून गारठा काहीसा कमी होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. दक्षिण तमिळनाडूच्या किनाऱ्यालगत असलेले कमी दाबाचं क्षेत्र विरून गेल्यानंतर या भागात चक्राकार वारे वाहत आहेत. यातच सोमवारी म्हणजेच काल 12 जानेवारी रोजी पंजाबच्या भटिंडा येथे देशाच्या सपाट भूभागावरील निच्चांकी 0.6 अंश सेल्सिअस तर सकाळपर्यंतच्या 24 तासांमध्ये कर्नाटकच्या होन्नावार येथे देशातील उच्चांकी 35.5 अंश सेल्सिअस तापमान नोंदवले गेले. तसंच कोकणातील रत्नागिरी येथे राज्यातील उच्चांकी 34.1 अंश सेल्सिअस तापमान नोंदवले गेले. किमान तापमानाचा पारा 10 अंशाच्या खाली आल्यास तसंच तापमानात सरासरीच्या तुलनेत 4.5 अंशाची घट झाल्यास थंडीची लाट, तर तापमानात 6.5 अंशापेक्षा अधिक घट झाल्यास तीव्र लाट आल्याचं समजलं जातं. सोमवारी म्हणजेच काल 12 जानेवारी रोजी निफाड, धुळे येथे थंडीच्या लाटेसदृश्य स्थिती होती. तसंच उर्वरित राज्याच्या किमान तापमानात वाढ झाली असली तरी गारठा कायम होता. आज 13 जानेवारी रोजी राज्याच्या किमान तापमानात 2 ते 3 अंशाची वाढ होण्याची तसंच गारठा काहीसा कमी होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे.